तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना अर्ज भरण्यासाठी सर्वात आधी नारी शक्ती दूत ही ॲप जी आहे ते सरकारने आणलेली होती. पण त्यानंतर बघा, नारी शक्ती दूत ॲपवर काही एरर येत होते, लॉग इन प्रॉब्लेम येत होता, अर्जाची संख्या सुद्धा जास्त झालेली होती. त्यामुळे सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असे एक पोर्टल सुरू केले आणि त्यामध्ये जवळपास दीड कोटी ते दोन कोटी महिलांपर्यंत या ठिकाणी अर्ज भरले, अर्ज मंजूर झाले. नारी शक्ती दूत ॲपवर सुद्धा त्यांचे अर्ज मंजूर झाले आणि पोर्टलवर सुद्धा अर्ज मंजूर झाले. त्यापैकी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के महिलांचे जे आहे ते पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. पण आता बघा, एक मोठी अपडेट आलेली आहे. आता बघा, ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नव्हता त्या महिला सात हजार पाचशे रुपयाची वाट पाहत आहे. आता ज्या महिलांना सात हजार पाचशे रुपये पूर्ण मिळाले त्या महिला जे आहे ते डिसेंबर आणि जानेवारीच्या पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये या हप्त्याची वाट पाहत आहे. पण त्यामध्येच बघा, आता एक मोठी अपडेट सरकारकडून आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे पोर्टल आहे, ज्यावर आपण मोबाईल नंबर, I D आणि पासवर्ड टाकून आपले अर्ज चेक करतो. आता तुम्ही स्वतः अर्ज भरला असेल किंवा बाहेरून अर्ज भरला असेल, पण त्यासाठी पोर्टलच उघडावं लागते आणि त्या ठिकाणी I D आणि पासवर्ड टाकूनच तुमचा अर्ज त्या ठिकाणी चेक करता जातो. पेमेंट बटन आहे, पेमेंट कॅन्सल झालं, फेल झालं, तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे. पण बघा, काही दोन ते तीन दिवसापासून जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं पोर्टल जे आहे ते लोडिंगवर चालत होतं, मेंटेनन्समध्ये होतं आणि I D आणि पासवर्ड टाकून त्या ठिकाणी लॉग इन होत नव्हतं किंवा अर्ज दिसत नव्हता. पोर्टल ओपन होत होतं पण अर्ज तुम्ही पाहू शकत नव्हते, I D log in password होत नव्हती. पण बघा, कालपासून काय झालेलं आहे, कालपासून जे आहे ते पोर्टलच गायब झालेलं आहे. या ठिकाणी बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे, गुगलवर तुम्ही सर्च करत होते माझी लाडकी बहीण योजना, डायरेक्ट गव्हर्नमेंटचं पहिलं पोर्टल जे गव्हर्नमेंटचं ऑफिशियल पोर्टल आहे ते पोर्टल त्या ठिकाणी येत होतं, ते वेबसाईट होती, आपण त्यावर क्लिक करून I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करत होतो. पण आता ते पोर्टल सुद्धा या ठिकाणी गायब झालेलं आहे. तुम्ही जुन्या लिंकवर जरी क्लिक केलं तरीही ती लिंक सुद्धा ओपन होत नाही आणि गुगलवर सर्च केलं सुद्धा तरी ते पोर्टल तुम्हाला सापडत नाही. तर आता काय असं झालेलं आहे, आता भरपूर महिला नागरिकांना प्रश्न पडलाय की आता पोर्टल ओपन होत नाही, आम्ही अर्ज कसा चेक करायचा, समोर आता सरकार पैसे टाकणार आहे, आपल्याला कसं माहित होईल पैसे टाकणार आहे की नाही. तर बघा, जे काही पोर्टल आहे ते सरकारने बंद केलेलं नाही, पण त्यामध्ये मेंटेनन्सचं कार्य सुरू आहे. ते टेक्निकल मेंटेनन्स आहे, तुमचे अर्ज अपडेट करायचे आहे किंवा काही फंक्शन, काही फीचर्स, काही बटन त्या पोर्टलमध्ये सध्या सरकारकडून ऍड केले जात आहेत. त्यामुळे सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं पोर्टल बंद आहे किंवा ते सध्या ओपन होत नाही किंवा I D आणि पासवर्ड टाकून सुद्धा लॉग इन होत नाही. घाबरण्याची, काळजी करण्याचं कारण नाही. पोर्टल जे आहे ते सरकार सुरू करणार आहे, परत सुरू करणार. किंवा आता बघा, या ठिकाणी दोन ऑप्शन आहे. सरकारने आता पोर्टल म्हणजे डायरेक्ट इंटरनेट सर्व्हिसवरून गायब केलेलं आहे. तुम्ही I D आणि पासवर्ड टाकून आधी चेक करू शकत होते, पण पोर्टल ओपन होत होतं, पण I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही चेक करू शकत होते. पण आता पोर्टलच त्या ठिकाणी दिसत नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं लिंक टाकल्यानंतर, लिंकवर क्लिक केल्यानंतर ते पोर्टलच ओपन होत नाही. गुगलवर सर्च केल्यानंतर सुद्धा पोर्टलची लिंक तुम्हाला मिळत नाही. मग आता सरकार एकतर दोन कामे या ठिकाणी करू शकते.
जे काही पोर्टल आहे ते नवीन पोर्टल सरकार तयार करत आहे आणि जुन्या पोर्टलवरून नवीन पोर्टलवर सध्या सरकार जे आहे ते शासन जे आहे ते ते पूर्ण अर्जाची जी काही माहिती आहे, जो काही डाटा आहे तो पूर्ण टेक्निकल डाटा नवीन पोर्टलवर सरकार जुन्या पोर्टलवरून ट्रान्सफर करत आहे. दुसरा असं होऊ शकते की सरकार एखादी नवीन ॲप सुरू करू शकते, जेणेकरून महिलांना जे आहे ते आपल्या आधार नंबरवरूनच त्यांची अर्जाची स्थिती, पेमेंटची स्थिती आणि आपला अर्ज चेक करता यावा. बघा, भरपूर महिलांनी जे आहे ते मोबाईलवर अर्ज भरता येत न असल्यामुळे बाहेर अर्ज भरले, अंगणवाडी सेविका, आशा सेविकाकडे अर्ज भरले, आधार केंद्रावर अर्ज भरले किंवा कुठेही दुसऱ्याच्या मोबाईल I D पासवर्डवरून अर्ज भरले. मग आता जेव्हा त्यांना अर्जाची स्थिती माहीत करायची, आपला अर्ज पेमेंट बटन पाहायचं आहे, तर त्या महिलांना जे आहे त्या व्यक्तीकडे जावं लागते. ते व्यक्ती सांगतात की आता वेळ नाही, आमच्याकडे I D password नाही, आम्ही डाटा डिलीट केला, असं काय काहीतरी कारण सांगून जे आहे त्या महिलांना आपला अर्ज चेक करता येत नाही. मग आता त्यासाठी सरकारने काय करायला पाहिजे, एक वेगळं पोर्टल महिलांसाठी तयार करायला पाहिजे, ज्यामध्ये फक्त त्यांचा मोबाईल नंबर किंवा त्यांचा आधार क्रमांक टाकून डायरेक्ट ओ टी पी टाकून डायरेक्ट त्यांचा अर्ज स्वतः लॉग इन करायचा आणि स्वतः त्यांना चेक करता येईल. किंवा सरकारने एखादी अप्लिकेशन या ठिकाणी जे आहे ते डेव्हलप करायला पाहिजे शासनाकडून मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेसाठी, आणि त्यामध्ये सुद्धा जे काही नारी शक्ती दूत ॲपवरून भरलेले अर्ज आहे किंवा पोर्टलवरून अर्ज भरलेले अर्ज आहे ते एकत्रित त्या ॲपवर किंवा नवीन पोर्टलवर टाकायचे आणि सोप्या पद्धतीने आधार क्रमांकाचा ओ टी पी घेऊन किंवा मोबाईल नंबरचा ओ टी पी घेऊन त्यांना त्यांचा अर्ज चेक करता येणार. त्या ठिकाणी I D पासवर्डची अट जी आहे ते डिलीट करायला पाहिजे. तर बघा, काही दिवसांपासून जे आहे ते पोर्टल सध्या बंद आहे, I D password टाकून लॉग इन करता येत नाही. तर सरकार त्यामध्ये मेंटेनन्सचं काम करत आहे. आता मेंटेनन्स या ठिकाणी कोणत्या प्रकारचा सुरू आहे, काय सुरू आहे, काही फीचर्स, काही फंक्शन त्या ठिकाणी टाकण्यात येत आहे का, किंवा तुमचा जो काही डाटा आहे, जे काही अर्ज आहे ते कोणत्या नवीन ॲपमध्ये टाकण्यात येत आहे का, नवीन ॲप सुरू करण्यात येत आहे का, किंवा नवीन पोर्टल या ठिकाणी सुरू करण्यात येत आहे का, अशा प्रकारची कोणती ऑफिशियल माहिती आलेली नाही. पण शंभर टक्के असं होऊ शकते, एकतर सरकार पोर्टलला अपडेट करत आहे किंवा नवीन पोर्टल तयार करत आहे किंवा महिलांसाठी एक नवीन अप्लिकेशन या ठिकाणी तयार करत आहे. बघा, पोर्टल ओपन होत नसेल, I D password log in होत नसेल, लिंक ओपन होत नसेल तर काळजी करू नका. जे काही टेक्निकल अपडेट आहे ते सध्या सरकार पोर्टलवर करत आहे. ते सर्व टेक्निकल अपडेट संपल्यानंतर तुमचं पोर्टल आणि I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.